नमस्कार, मैत्री मराठी चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Halad rusli kunku hasal ह्या मालिकेची पूर्ण डिटेल पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण आज पाहत आहोत, मैनाबाईने छान प्रकारे ओटीची तयारी केलेली असते. खूप छान सगळं काही सजवलेलं असतं. नवऱ्याला विचारते, मी हे ताट बरोबर भरलं आहे ना, काही बाकी तर राहिलं नाही ना, सुवासिनीचे सगळे वाण याच्यात ठेवले आहे ना, सगळं काही व्यवस्थित ठेवलेलं असतं. आणि बायजाबाई आल्या आल्या तिला मग दाखवू लागते, बघा मी ना तुमचं ताट तयार करून ठेवलं आहे, तुम्हाला बोलणी करायला जायचं आहे ना. ते पाहिल्यानंतर बायजाबाई लगेच मैनाबाईला म्हणते, याच्या अगोदर तर तुझ्या हातापायांना प्राण नव्हता हे सगळं करण्यासाठी, जेव्हा स्वतःच्या लेकाचं लग्न त्या मुलीशी लावायचं होतं, आणि आता तर तुला फार उत्साह आला आहे, बघू बरं तुझं तोंड इकडे, असं म्हणत तिच्याकडे जाऊ लागते. मैनाबाईला घाम फुटू लागतो. आता ही पुन्हा एकदा कानाखाली मारते की काय. तितक्यात दुष्यंतराव आल्यावर आई लगेच मागे सरसावतात. दुष्यंतला आई विचारू लागतात, तुला काय वाटतं, तुला त्या मुलीशी लग्न नक्की करायचं आहे ना? मला तरी वाटतंय तू अजूनही विचार करावा. तू ना शहरातच बरा होता, तू वापस तू शहरात निघून जा हवं तर, तू इथे थांबू नको. मी तुझ्या आयुष्याची अशी राख रांगोळी होताना पाहू नाही शकणार. प्लीज तू वापस जा आणि ह्या लग्नाला नकार दे, नको करू हे लग्न, अशी कळकळीची विनंती त्याची आई त्याला करू लागते. आता दुष्यंत मात्र त्याच्या निर्णयावर ठाम आहे. त्याला ते क्षण आठवू लागतात, ज्या मुलीवर त्याने इतकं प्रेम केलं, जिच्यावर त्याने इतका विश्वास ठेवला आणि त्या मुलीने त्याला काय दिलं तर विश्वासघात. ते सगळं त्याला आठवतं आणि तो पुन्हा एकदा स्वतःला सावरत म्हणतो, नाही आई, आता मी पुन्हा त्या शहराकडे नाळ माझी जोडणार नाही, मला नाही जायचं शहराकडे, गावातली माणसं चांगलं, तू म्हणायची ना तेच बरोबर होतं, मी ठरवलं आहे त्याच मुलीशी लग्न करायचं आणि ह्याच गावात राहायचं, प्लीज मला आता तू जबरदस्ती करू नको, असं म्हणत आईला त्याने समजून सांगितलं. इकडे मात्र आढळराव पाटील फार खुश आहे. काही का होईना माझा मुलगा गावाकडे रमत आहे, त्याची मी जशी प्लॅनिंग केली आहे तशा प्रकारेच लग्न होऊन तो ह्या गावात राहणार. या गोष्टीने आढळराव पाटलांना इतका आनंद झालेला आहे. मैना मात बाळजाबाई मात्र फार दुखी आहे. तर तिच्या मुलाच्या आयुष्याची अशी राख रांगोळी होताना पाहताना त्याची स्वप्न अर्धवट राहत आहे हे तिला जाणवते. पण आढळराव पाटीलना फार बरं वाटतंय की तो गावाकडे नाळ जोडतोय, गावातल्या लोकांचा विचार करेल तो इथून पुढे. इकडे गौतमी विचार करत असते आणि तिच्या चेहऱ्याकडे पाहून तिचा बॉस म्हणतो, तुझा चेहरा आज फ्रेश दिसत नाही, कसल्या टेन्शनमध्ये आहेस का तू? तेव्हा ती म्हणते, विशेष काही नाही, खरं तर दुष्यंत जेव्हापासून गावाला गेला आहे तेव्हापासून त्याने एकदाही फोन केला नाही, मी गेलेला फोनही उचलत नाही, बहुतेक त्याच्याकडनं पैशाची अरेंजमेंट होत नसेल म्हणून तो माझा फोन कदाचित उचलत नसेल का? त्यावेळेला तो बॉस म्हणतो, तुला जितकं सोपं वाटतं ना पुरुषाचं वागणं तितकं सोपं नसतं. आता त्याला एखादी सुंदर मुलगी भेटली असेल त्याच्यामुळे तो तो तुला टाळत असेल. आणि मुलांचा इंटरेस्ट जोवर असतो जोवर मुलगी तरुण असते आणि सुंदर दिसते, तिच्यापेक्षा सुंदर मुलगी भेटली ना मुलं लगेच त्या मुलीच्या मागे धावू लागतात. तुझ्यासारख्या कितीतरी मुलींना त्याने वापरून फेकलेलं पण असेल, तुला माहीतही नसेल. मी चार पावसाळे जास्त पाहिले आहे.
तू ना माझ्या टीममध्ये सामील हो. आता मला एक महत्त्वाची मीटिंग करायची आहे. ती मीटिंग जर तू कालच्यासारखी जशी अरेंज केली होती तशी जर केली, जशी माझ्यासोबत केली, तर तुला मी प्रमोशनही देईल आणि तुला मी माझ्यासोबत कायमचं माझ्या ह्या ऑफिसमध्ये ठेवेल, अशी ऑफर बॉसने दिलेली आहे. आणि ती मीटिंग जिथे करायची आहे ते तिचं स्वतःचं गाव आहे आणि त्या गावात ती जर गेली तर सगळ्यांना कळेल की ती गौतमी नाही पूजा आहे. हे तिला होऊ द्यायचं नाही म्हणून ती टाळाटाळ करत असते. पण बॉसचा हट्ट असतो, जर तू मला खुश केलं तरच मी तुझं प्रमोशनही करेल आणि पैसेही वाढवून देईल. आता पूजा विचारात पडली आहे, हे सगळं कसं मॅनेज करू, माझी स्वतःची ओळख कशी लपवू, त्या गावात कशी जाऊ. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळेल, दुष्यंतच्या हट्टानुसार त्याची आई आणि बाबा हे कृष्णाकडे तिचा हात मागायला तिच्या दारापाशी जाऊन उभे राहतात. आढळराव पाटील भलतेच खुश, का काही होईना ही मुलगी माझ्या दुष्यंतच्या नशिबात पडते, माझ्यासाठी खूप महत्त्वाचा प्यादा आहे. इकडे मात्र बाळजाबाईचे पाय तिथेच थांबतात. तिच्या पायांना जसं काही जडपणा आला आहे, मुलाच्या दुःखासाठी ती चालली आहे असं तिला वाटत असतं. मुलाचं सुख ह्या गोष्टीत नाही, तिला त्याला शहरातल्या गोष्टी आवडतात. या खेड्यामध्ये तिला थांबवण्यात आपण यशस्वी होणार ह्या गोष्टीने आढळराव पाटील खुश असतात. पण बाळजाबाई अजिबात खुश नसते. तिला आठवतात ते क्षण जेव्हा पहिल्यांदा त्या मुलीने घरात घुसून माझ्या मुलाला माती लावली आणि लायकी नसणारी व्यक्ती उंबऱ्यापर्यंत आली आणि आज तिला एवढ्या मानापानाने आपण मागणी घालायला आलो आहे. आढळराव पाटील मात्र तिला म्हणतात, आपण पुढे जायचं का? त्यावेळेला ती त्याला म्हणते, तुमची ना अवकात कशी आहे दारामध्ये उभी राहायची, माझ्या मुलाचं लग्न ठरवायला मी चालली आहे ना, तेव्हा तुम्ही दारात उभी राहायचं, मी एकटीच मध्ये जाणार. आढळराव पाटील चार पावलं पुन्हा एकदा मागे सरकतात. इकडे कृष्णाच्या दाराकडे जात असताना बाळजाबाईला ते क्षण आठवतात ज्या ज्या क्षणाला त्या मुलीने तिचा अपमान केला. तुमचा निर्णय चुकतोय, तुमचा न्याय चुकतोय अशा शब्दात तिने हेटाळणी केली. अगदी पोलिसांच्या ताब्यातही द्यायला त्या मुलीने मागे पुढे पाहिलं नाही आणि त्या मुलीसाठी आज आपण आपल्या मुलाचा हात मागायला पुढे जात आहे. त्या मुलीने आपल्याला पोलीस कोठडी केली, एवढा अपमान केला भर चौकात. हे सगळे क्षण तिच्या डोळ्यापुढे जात असतात. तिला ते सगळं नकोसं वाटत असतं, पण का कोणास ठाऊक मुलासाठी ती हे सगळं करत आहे, पण तिच्या मनात जे चाललं आहे ते अजूनही कोणाला कळलेलं नाही. ती जे काही पाऊल उचलेल ते कृष्णाच्या दृष्टीने फारच खतरनाक असणार याची जाणीव कुणालाही अजून तिने होऊ दिलेली नाही. आणि सावित्रीबाई समोर जाऊन ती उभी राहते. सावित्रीबाई, तुझ्या मुलाचा हात मागायला मी इथे आले आहे, एवढं स्पष्ट ती बोलते. सावित्रीला खरं तर विश्वासच बसत नाही, ही बाळजाबाई आपल्याकडे हात मागायला आली आहे. इकडे स्वाती मात्र फार खुश होते, दुष्यंतसोबत तिचं तिच्या बहिणीचं लग्न होणार.
ह्या गोष्टीने तिला आनंद झालेला असतो. बाळजाबाई उपकार केल्यासारखे सावित्रीबाईला बोलू लागते की तुझ्यासारख्या लायकी नसणाऱ्या व्यक्तींशी मी घरोबा करायला आले, माझ्या मुलाचा हात मा हात तुझ्या मुलीच्या हातात द्यायला आले आहे. हे सगळं बो पाहिल्यानंतर तिला फार आनंद होतो. पण पाठीमागून आवाज येतो, बाळजाबाई तुम्ही इथे? मागे वळून पाहते, कृष्णा दिसते. कृष्णाला ती म्हणते, तुला मी माझ्या घरची सून करून घ्यायला आली आहे. तिचा अवतार पाहिल्यावरती खरं तर तिला फार संताप होत असतो. इतकी मातीने लगडलेली मुलगी माझ्या मुलासाठी मी करणार, आणि मुलाच्या हट्टासाठी आता ह्या मुलीचा हात मागायला ती पुढे सरसवते. तू माझ्या घरची सून होणार का असा प्रश्न केल्यानंतर स्पष्टपणे ती सांगते की मी तुमच्या लायकीची नाही आणि आपलं लग्न कुठल्या परिस्थितीत होत आहे हे तर माहिती आहे ना. बाळजाबाई म्हणते, असं का बोलत आहेस तू, तुला काय प्रॉब्लेम? त्यावेळेला ती म्हणते, तुमच्या मुलाची कुठे आणि माझी कुठे बराबरी, आमची बराबरी कधी होऊच शकणार नाही आणि गावाच्या हट्टाखातर आपण लग्न का करायचं, आपले मनं तर जुळायला हवी की नाही. आणि खरं सांगू का, तुमच्या मुलाच्या लायकीची मी नाही, तो कुठे आणि मी कुठे. पण बाळजाबाईचा हट्ट असतो की माझा मुलगा तुझ्याशीच लग्न करायचं म्हणतोय. सावित्रीबाई ह्या लग्नाला नकार द्यायसाठी पुढे येते तर बाळजाबाई तिला हात रोखून थांब सांगते, कृष्णाला बोलू देते. कृष्णा स्पष्टच सांगत असते तिच्या मनात काय चाललं आहे. माझं मत असं आहे की माझ्यामुळे कुणाचं आयुष्य बरबाद होऊ नये. एक तर लग्न म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि तो काही दोन चार दिवसाचा संसार नसतो. या सगळ्या गोष्टी ऐकल्यावर बाळजाबाईला फार आनंद होतो. ती किती स्पष्ट बोलते. तिच्यावरचा चेहऱ्यावरचा तो रुबाब पाहिल्यानंतर बाळजाबाईला स्वतःचं पूर्वीचं क्षण आठवतात, जेव्हा ती अशीच होती तेव्हाचे ते क्षण. आणि बाळजाबाईला ती सांगते, जर तुमच्या मुलाला माझ्याशी लग्न करायचंच असेल तर मला त्याला जरा एकांतात चार गोष्टी बोलायच्या आहे, माझ्या अटी त्याला सांगायच्या आहे, त्या अटी त्याला मान्य असेल तर मी त्याच्याशी लग्न करायला तयार होईल, नाहीतर माझा स्पष्ट नकार आहेतच. तेव्हा तुम्ही तुमच्या मुलाला माझ्या मला भेटायला पाठवा, मला त्याच्याशी निवांत दोन चार गोष्टी बोलायच्या आहे. ही गोष्ट ऐकल्यावर बाळजाबाई मात्र फार चिडते आणि संतापलेली बाळजाबाई आता पुढे काय करणार. इकडे मात्र कृष्णाने तिचं मत सांगितलेलं असतं. कृष्णाचं मत नाहीच असतं. हे पाय ऐकल्यानंतर आढळराव पाटलांनाही टेन्शन येऊ लागतं. आपण एवढा घाट घातला, एवढे प्लॅनिंग केली आणि ही सगळी वाया जाते की काय. बाळजाबाईने रौद्र रूप धारण केलेलं असतं, त्याच्यासमोर कृष्णा काही घाबरत नाही. कृष्ण तिचं मत सांगते, तुमच्या मुलाला माझ्याकडे पाठवा, मी त्याच्याशी पहिले बोलेल, मगच लग्नाचा निर्णय घ्यायचा का नाही ठरवेल. घरी मात्र मैनाबाई फार खुश आहे. आनंदात तर चार पाच कप तिने असेच असे पिऊन टाकलेले असते. बाळजाबाईला मात द्यायला जर कोणी ह्या घरात येत असेल तर ती मुलगी आहे. तिचा माज उतरवायला ती मुलगी आपल्या घरात येणार. या गोष्टीने मला खूप आनंद होत आहे. अडाणी मुलगी तिच्या मुलाच्या नशिबात धोंडासारखी तिच्या गळ्यात पडणार, ह्या गोष्टीने मैनाबाईला आनंद आनंद झालेला असतो. इतके वर्ष अपमान त्या बाईने आपला केला आहे, त्या सगळ्या अपमानाचा बदला आज पूर्ण होणार. मात्र आता मुलगा मैनाबाईचा समोर येऊन उभा राहतो आणि जयवंत सांगतो की मला ती मुलगी खूप आवडते, माझ्या आयुष्यात ह्या बाप आईने आणि ह्या मुलाने सगळे क्षण घेऊन टाकलेले आहे. त्या मुलीसाठी मी कितीतरी दिवस थांबलो आहे, किती प्रयत्न केले आणि ती मुलगी माझ्या हातात येता येता पुन्हा त्या दुष्यंतच्या ताटात जाणार, मी ते होऊ देणार नाही. मला काही करून त्या मुलीशी लग्न करायचे, ती मुलगी माझीच झाली पाहिजे, त्या मुलीवर माझा जीव आहे असं स्पष्ट त्यांनी त्याच्या आईबाबांना सांगितलेलं असतं. आणि तुम्ही काहीही करा, ती मुलगी माझ्याच नशिबात आली पाहिजे, मला ती मुलगी काही कोणत्याही किमतीत पाहिजे आहे, माझा माझा जीव आहे ती मुलगी आणि तो माझा जीव मी त्या दुष्यंतच्या ताब्यात अजिबात देणार नाही. तुम्ही काहीही करा पण त्या मुलीला माझ्याशीच लग्न करायला भाग पाडा, काहीही करा तुम्ही, असं सांगून तो रागारागाने तावातावाने आईबापाशी बोलून निघून जातो. आता त्याचे आईवडील या गोष्टीने टेन्शनमध्ये आले. इकडे स्वाती ही प्रयत्न करत असते कृष्णाचं मन लग्न कर म्हणून वळवण्यासाठी. कृष्णाला समजवत असते की तू त्या दुष्यंतसोबत लग्न कर, किती सोन्यासारखं स्थळ आलं आहे तुला. या गोष्टीवरती सावित्री म्हणते काही गरज नाही, आपली अवकात जशी आहे ना आपण तसं राहायचं, हो की नाही. तितक्यात दुष्यंत दारात येतो आणि त्याला पाहून खूप टेन्शन सावित्रीला आलेलं असतं. इकडे मात्र दुष्यंतला पाहून सगळेजण त्याच्याकडे त्याला विचारू लागतात काय झालं, तर तो म्हणतो तूच तर मला इथे बोलवलं बोलणी करण्यासाठी, मला जरा तुझ्याशी दोन चार शब्द बोलायचे आहे, बाहेर येतीस का? कारण घरात खूप दूर असतो, त्याला खोकला येत असतो. मग तो बाहेर जाऊन उभा राहतो. स्वाती ही कृष्णाला सांगत असते की काही कर, त्याच्याशी नीट निवांत बोलून घे आणि काही बाई बोलू नको, लग्न मोडू नको, विचार कर शांतपणे. त्यावेळेला स्वातीला ती म्हणते मी जाते आणि बोलते, तू मला काही शिकवू नको. बाहेर जाते, दुष्यंत बाहेर उभा असतो, त्याच्याजवळ जाऊन ती उभी राहते. मग त्याला जरा स्पष्टच ती बोलते, खरं सांगू का, आपण दोघं एवढ्या दिवसात इतक्या वेळा भेटलो ना, एकमेकांना खूप चांगलं ओळखायला लागलो आहे. तुम्ही ना माझ्याशी लग्न करू नका, कारण तुमचं नातं वे वेगळ्या आभाळाशी, माझं नातं वेगळ्या आभाळाशी आहे. तुम्हाला उंच उंच खूप छान गोष्टी गाठायच्या आहे आणि मी अशी नशिबाने चिखल घेऊन आलेली, तुम्हाला चिखल अजिबात आवडत नाही आणि माझ्या नशिबी तर चिखलच चिखल आहे. आपल्या दोघांचं मनही जुळणार नाही, मतही जुळणार नाही, आवडही जुळणार नाही. लग्न करायचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जुळायला हव्या ना. आणि नुसतं करायचं म्हणून दोन चार वर्षासाठी लग्न मी नाही करणार. मला करायचं आहे माझ्या माझ्या नवऱ्याशी, ज्याच्याशी मी लग्न करणार त्याच्याशी मी आयुष्यभर त्याची साथ निभवणार, त्याच्याशी कायम एकनिष्ठ राहणार, अशा माणसाशी मला लग्न करायचं आहे. आणि तुमच्यासारखं दोन चार दिवसासाठी लग्न करून पुन्हा माघारी नाही यायचे मला. त्याच्यामुळे मी तुम्हाला स्पष्टच सांगते, तुम्ही लग्नाला नकार द्या. त्यावेळेला दुष्यंतला ती म्हणत असते आपल्या दोघांची अजिबात मॅच होत नाही, आपली कुंडली ही, आपलं आयुष्य किती वेगवेगळं आहे, तुमचं जगणं वेगळं, माझं आयुष्यातलं जगणं वेगळं.
कृष्णा तिचं मत त्याच्यासमोर मांडत असते, तो ते सगळं काही ऐकून घेत असतो आणि ती त्याला बोलायला सांगते, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तुमचाही निर्णय सांगा, पण लग्नाला होकार देऊन आपल्या दोघांच्याही आयुष्याशी अजिबात खेळायचं नाही आहे आपण दोघांनीही. त्यामुळे मी माझं स्पष्ट मत तुम्हाला सांगितलं, आपण लग्न करायला मॅच खरंच नाही हो, त्यामुळे तुम्ही तुमच्या घरच्यांना गावाला सांगा मी ह्या मुलीशी लग्न करत नाही, स्पष्टपणे तुम्ही नकार द्यावा अशी माझी इच्छा आहे. असं म्हटल्यानंतर दुष्यंत विचारात पडतो आणि मग तिथून निघून जायला वळतो. त्या क्षणाला पुन्हा एकदा त्याला ते आठवतं आणि कृष्णाई म्हणते, जर आप माझी तुम्ही आयुष्यभर साथ देणार असाल तर मी तुमच्याशी लग्न करेल, थोड्या दिवसासाठी साथ द्यायची नाही हं. दुष्यंत एक मोठा श्वास घेतो. त्याला ते क्षण आठवतात, गौतमीने त्याला दिलेला दगा त्याला आठवतो आणि मागे वळून तो म्हणतो, खरं तर मी जे ठरवतो त्याच्यावर ठाम राहतो. मी माझ्या आईसाठी मी हे लग्न करायला तयार झालो आहे, तुझी आयुष्यभर साथ देईन, मी तुला कधीही एकटं सोडणार नाही आणि मी दिलेलं वचन नेहमी पाळतो. कुणाला मी वचन दिलं तर ते मी कधीच मोडत नाही. माझ्या निर्णयावर मी ठाम राहील. तुझ्याशी लग्न करून तुझी आयुष्यभर साथ देईन आणि तुला कधीच अंतर देणार नाही. हवं तर वचन घे माझ्याकडनं. असं वचन त्याने इकडे आपल्या कृष्णाला दिलेलं असतं. कृष्णाला मात्र खूप छान वाटतं की हा मुलगा माझ्या आयुष्यभर साथ द्यायला तयार झाला आहे. या गोष्टीने आनंदलेली कृष्णा घरात जाते. घरात जाऊन स्वातीला हे आनंदाची गोष्ट सांगते, त्यांनी माझी सगळ्या अटी शर्ती मान्य केल्या. हे ऐकल्यावर सावित्री मात्र आता नवीन प्लॅन करते आणि नेहमीप्रमाणे तिची ती खेळी सुरुवात करते. जेव्हा आपण तिचं लग्न जमतं तेव्हा कसं लग्न मोडायचं हे तिला माहिती असतं. ती जाऊन निनावी नावाने फोन करून बाळजाबाईला सांगू लागते की ती मुलगी खूप दुष्ट आहे, पापी आहे, चांगली नाही, ती मंदिरात सापडलेली अनाथ मुलगी आणि तिचं वागणं पण चांगलं नाही, ती कितीतरी मुलांसोबत फिरते हिंडते, तुम्हाला माहिती तरी आहे का? अशा सगळ्या बातम्या ती त्या बाळजाबाईच्या कानावर घालू लागते. बाळजाबाईला तिचे सगळे डाव कळतात. ती बाळजाबाई ज्या बूथवरून फोन येतो त्या ठिकाणी जाते आणि मागे हाक मारते सावित्रीला. सावित्री अशी हाक मारता मागे वळून पाहिल्यानंतर सावित्रीची हातातनं मोबाईल फोन सगळं खाली पडतं, तिच्या डोक्यावरची घोंगडी खाली पडते आणि सावित्रीला आता चांगलाच धडा ही बाळजाबाई शिकवणार. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.